नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे अश्विनीस किचनमध्ये. आज आपण इथे हॉटेल अँड ढाबा स्टाईल परफेक्ट असा बनला जाणारा छोले मसाला पाहणार आहोत. तर ही छोले मसाला तुम्हाला पाहून तर समजलंच असेल की याची ग्रेव्ही किती छान झालेली आहे. तर या ग्रेव्हीमध्ये मी एक सिगरेट वस्तू घातलेली आहे, म्हणजे सिगरेट साहित्य घातलेले आहे, ज्याने ग्रेव्ही इतकी छान बनली की त्याची टेस्ट अगदी हॉटेल अँड ढाबा स्टाईल आहे. चला मग तुम्हाला अशीच जर रेसिपी पाहायची असेल तर आज ही व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, पूर्ण नक्की पहा. चला सुरू करूया. मी इथे एक रात्र असे भिजवलेले, आदल्या दिवशी भिजाय घातलेले एक बाऊल एवढे छोले घेतले, बरोबर 2 बटाटे टाकले. इथे एकच बटाटा लागणार आहे, पण मी एक एक्स्ट्राचा टाकलेला आहे. इथे 1.5 ते 2 चमचे एवढे मीठ टाकले आणि इथे छोले बटाटा बुडेल एवढे पाणी टाकून त्याचे ढक्कन लावून घेतले. आता याच्या 4-5 आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर कुकर ओपन करूया. आता इथे मी तुम्हाला दाखवते की छोले आपले किती शिजलेले पाहिजेत. तर जेव्हा तुम्ही असे छोले घेचान, हाताने दाबचान तेव्हा असे फुटले पाहिजेत, एवढे शिजले पाहिजेत. जास्त शिजले तर ती ग्रेव्हीमध्ये पूर्ण मॅश होते. आता मसाला बनवूया. तर इथे थोडे छोले आणि एक बटाटा घेतला. सिगरेट म्हटलं होतं ना, तर याच्यामध्ये 2 चमचे दही हे आपले सिगरेट आहे. याच्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट आणि चव आणि टेक्स्चर खूप छान येते. याची छान पेस्ट बनवून घ्या. आता इथे गॅसवरती कढई ठेवा. कढई जाड पातेलीची असली पाहिजे. त्याच्यात मोठे 2 चमचे एवढे तेल घाला. 10-12 लसणाच्या पाकळ्या चॉप केलेल्या, 1 इंच अद्रक चॉप केलेलं घाला. हलकंसं ब्राऊन होऊ द्या. ब्राऊन झाल्यानंतर याच्यात बारीक चॉप केलेला कांदा घालायचा आहे. एक छोटा घेतलेला आहे. जर तुम्हाला हाताने चॉप करायला हे होत असेल तर तुम्ही चॉपरचा वापर करा, ज्याच्यामुळे कांदा चांगला बारीक चॉप होईल. आता इथे कांदा आपला हलका हलका ब्राऊन व्हायला सुरू झालेला आहे. कांदा हलवत राहायचे म्हणजे तो खाली करपला जाणार नाही. करपला तर त्याचा करपट वास आपल्या भाजीमध्ये येईल, ज्याच्यामुळे भाजीची चव बिघडू शकते. कांदा छान हलवून झाला, ब्राऊन झाला. आता याच्यात आपण जो मिक्सरला बारीक केलेला मसाला आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. बरोबरच याच्यामध्ये आपल्याला धने पावडर 2 चमचे, 1 चमचा हळदी पावडर आणि कलरसाठी बेडगी मिर्च पावडर ही आपल्याला 2 चमचे वापरायची आहे. आणि इथे 1 ते 1.5 चमचा एवढा छोले मसाला वापरलेला आहे. हे मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचे. लक्षात राहू द्या, आपण याच्यात दह्याचा वापर केलेला असल्यामुळं आपल्या मसाल्याला पटकन पाणी सुटणार आणि नंतर त्याला छान असे तेल देखील सुटणार आहे. आणि असा मसाला जेव्हा छान असा परतला जाईल तेव्हा आपली ग्रेव्ही आणि त्याची टेस्ट दोन्ही पण खूप छान येईल. मसाला एकसारखा हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही पाहू शकता मसाला छान असा शिजायला तयार सुरू झालेला आहे. यावेळेस तुम्ही झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं मसाला हा असा शिजू द्या. 3-4 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता मसाला छान असा खाली चिटकायला लागलेला होता, म्हणजे शिजायला सुरू झालेला होता. मसाला इथे व्यवस्थित आपला बनवून तयार झालेला आहे.
आता ह्या मसाल्याचा जर तुम्ही का नाही फक्त छोल्यासाठीच नाही आहे तर तुम्ही पनीरसाठी पण वापर करू शकता. फक्त एवढेच की छोलेच्या जागेला तुम्ही तिथे आलूचा वापर केला तरी चालेल. मसाला छान शिजल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही छोले घालून घ्या. व्यवस्थित एकदा ह्याला छान असे मिक्स करा. नंतर याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करा. आवश्यकतेनुसारच पाणी घाला. इथे मी थोडी साधारण अर्धा कप एवढे पाणी घातले. व्यवस्थित त्याला एकदा मिक्स करून घेतले. याचे टेक्स्चर बघा, जसे तुम्हाला टेक्स्चर हवे असेल तसेच तुम्ही याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. जसे की मी मगाशी तुम्हाला सांगितले की पनीरची भाजी बनवायची असेल तर तुम्ही तिथे थोडे पनीर आणि बटाटा हे मिक्स करून त्याची ग्रेव्ही बनवली तरी देखील चालेल. आता याला छान उकळी आल्यावर चवीपुरते मीठ, लक्षात राहू दे छोलेला पण आपण मीठ टाकलेले होते, त्यामुळे तुम्ही तुमच्या टेस्टनुसारच इथे मिठाचा वापर करा. झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं छान छोले शिजू द्या. शिजल्यानंतर छान अशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्या. आता याला आपण एक तडका लावणार आहे ज्याने आपल्या छोल्याचा फ्लेवर आणखी छान होईल. त्यासाठी इथे 3 ते 4 चमचे एवढे तूप गरम केले, त्याच्यामध्ये एक उभी चिरलेली मिरची हिरवी आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या चॉप केलेल्या टाकला. छान तडका तयार झाला.